नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आपण आलेलो आहोत कामशेतला परत एकदा. लवकर आलोत. आत्ता बघा घा पाठीमागे घड्याळ आहे, सकाळचे चार वाजलेत. चारला आपण आलेलो आहोत इथे. हे बघा दाखवतो, आपली बाहेर उभी आहे. हे बघा आपली सगुणा अजून खाली करायला घेतली नाही गाडी. बोलले साडेचारला गाडी खाली करायला घेऊ बोललेत. आता बघूया. आज थंडी जरा कमी आहे इकडे कामशेतला. हां, म्हणजे जी मागे आलो होतो तेव्हा भरपूर थंडी होती, पण आज जरा कमी आहे. कुठे मला वाटतं रत्नागिरी साईडला पाऊस पडला आहे ना, त्यामुळे जरा असा हवामानात बदल झाला आहे. तर बनवूया आज जाताना मस्त की व्हिडिओ. तर मंडळी आता सकाळची साडेचार वाजता आपली गाडी घेतलेली आहे खाली करायला. ही बघा आपण फालका वगैरे उघडून दिलेला आहे त्यांना. आता गाडी आपली खाली होईल. वाजले सकाळचे साडेचार. आपण आज लवकरच निघालो घरून. रात्री कधी सव्वा अकरा निघालो आपण घरून, पण घाट पुरा जामच होता, लय वैताग आलो घाटात. कमीत कमी चार पाच किलोमीटरची तरी लाईनच होती घाटामध्ये. हे बघा पो खूप मोठ्या पोल्ट्री फार्म आहे. हा बघा, बापरे नजर नाही पोचत बघा. आणि एक कोंबडी आहे ना, हे बघा इकडे पण आहे, हे बघा इकडे पण आहे. इथे एक कोंबडी आहे ना, कमीत कमी सात ते आठ किलोची एक कोंबडी आहे. इथे फक्त अंड्यांचं प्रोडक्शन आहे. हे कोंबड्या कटिंगला नाही जात. जेव्हा ह्यांचा सीझन संपतो अंड्यांचा, तेव्हा मग ह्या कोंबड्या कटिंगला जातात, ते आंध्र प्रदेशला जातात. कारण खूप मोठ्या मोठ्या कोंबड्या आहेत या. दाखवतो मी तुम्हाला कोंबड्या किती मोठ्या आहेत बघा तुम्हीच, कारण आपल्याला आतमध्ये जायला परमिशन नाही आहे, तर आपण जवळून आपण व्हिडिओ बनवतोय आता. दाखवतोय बघा किती मोठे आहेत बघा. एक कोंबडी आहे ना कमीत कमी सात ते आठ किलोची कोंबडी आहे. आणि फक्त अंड्यांचं प्रोडक्शन आहे इथं. मी दाखवतो तुम्हाला कुठे ते अंड असेल इथं पडलेला. ती मोठे आहेत बघा. आणि साफसफाई पण तेवढीच आहे हा इथे. नमस्कार मंडळी, तर आपण आज आलेलो आहोत पेणला, म्हणजे कामशेतच्या गाडी खाली केली आणि आता आपण पोचलेलो पेणला. पेणला आर टी ऑफिसचं जे कॉर्नर आहे ना, त्या कॉर्नरला आपल्याकडे एक वडापावची गाडी आहे काकांची. एक नंबर उत्तम प्रतीचे वडापाव भेटतात गरम गरम. तुम्हाला सांगतील काका. का तुमचं हॉटेल उघडण्याचं टायमिंग किती आहे?
सहा पाचला पाचला हां, साडेसातला रेडी वडा, सव्वा सव्वा सात.
सकाळी पाचला, साडेसातला वडापाव चालू रेडी. तर इथे आहे ना उत्तम प्रता प्रकारचे गरम गरम वडापाव भेटतात हा खायला. कधी आले तर नक्की थांबा, मी हॉटेलचं नाव दाखवतो.
जय भवानी स्नॅक्स, जय भवानी.
हां, हे बघा, हे जय भवानी स्नॅक्स सेंटर, एक नंबर. आणि बारा रुपये वडापाव आहे हा. बघा, आलेत ना इथे तर नक्की थांबा, गरम गरम वडापाव तुम्हाला भेटणार.